म्हणजे नमस्कार. होतं तेवढं सगळं वाजलंय, फक्त दहा मिनिटं द्या. तर आपल्याला काही कोणाच्या चुका करायच्या नाहीत, त्या आपण काय मास्तर नाही, पण असं येणार अगदी कपाळाला आट्या बिट्या मारून आणि टोपी नसते, तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काही वय नाही, अशा आट्या बिट्या घालून. अरे ठीक आहे, मी तुम माझं वय नसेल शिकवायचं, पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही? अरे लहान बाळाकडून पण शिकायचं असतं, हे असं नका सांगू. आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष बाऱ्या करतात, एक दहा एक वर्ष बाऱ्या करतायत, पहिल्यांदा आपली भेट झाली. मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचं ऐकलं असेल, त्यांचं नसेल ऐकलं तर ती वेगळी गोष्ट आहे, माझं काय तुम्ही ऐकणार. पण म्हणतात की म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या, ते एम पी सी पास झाले तर त्यांनी कसं पलटवार केला. अरे मग आता लोटांगण घालू का पुष्पगुच्छ देऊ का तुमच्या पालखीत बसून मिरवणूक काढू का मिरवणूक काढू माझ्या बुवा? अरे ते दिल्या, धन्यवाद म्हटलं. मग एमपीएससी वाला झाला धन्यवाद म्हणतो, नाही झालेला मग काय म्हणतो, वाजे बुवा सुधर जाव, बाजूचं पण कॅश गेले तुमचं हळूहळू, तर बारीक केले का गेले हे पण कळत नाही. गंमत कसं ते शब्दाचं जादूगार म्हणतात, तर काढून टाकायला सांगा. अरे ह्या शक्तितुऱ्या दीड जिल्ह्यापुरता शक्तितुरा, आणि ह्या बिरदावल्या सगळ्या, ह्या फेम मनोरंजनचा बादशाह, ह्या पहिला सांगणारा मीच आहे की अशा पदव्या लावू नका, शब्दाने जादूगर पण मला लावू नका, मी सांगणार आहे पहिला. अहो मी जर जादूगर असेल तर पु ल देशपांडे कोण, बाबासाहेब आंबेडकर कोण, एवढी ग्रंथसंपदा केली अण्णाभाऊ साठे कोण? मग हे दोन तीन गण फेमस झाले म्हणून शब्दाचा जादूगर मी किती वेळा सांगितलं. हे आपले गमतीचे भाग म्हणून आपण करतोय, मी सांगणार आहे. मग ह्या नाही तुम्ही ऐकलं वाजे बुवा, बघा मी तारतम्य ठेवून माणूस कार्यक्रम करणार आहे. बोलला मी म्हणतात तुमचा काय मानलेला जावई आहे असं सगळं म्हणाल. काय नसलं की असलं सगळं असतं. जावई आहे, वय आहे, भय आहे, हे असलं काहीतरी आपलं आणायचं आणि चिकटवायचं बुवा. ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल. स्वतःचीच पाठ थुपटून कोकण स्टार असं किती जणांचं स्टार फिरलेलं आहे, तुमचं पण फिरलेलं. आता पहिली बारी कुठे ह्या वर्षात मी उचू केले. पाणी वाढून जरा शिंपडतात आणि चिंता करतात बघा भाजीपाला. तसा मुळ्याची भाजी भाजी वायशी वायशी आपण थोडीशी केलेली आहे. तुम्ही तारतम्य बाळगलेले, आपण तारतम्य बाळून बारी करणार. पहिलं गाणं तुमच्या चरणाशी सादर ह्या घ्या. अरे त्याच्या आधी काय म्हणतात माहितीये काय? म्हशीच्या पोरग्याला, म्हशी के पोरगे को रेडको बोलते हैं बुआ, और तुम जो करते हो उसको चिड़को बोलते हैं बुआ, और शक्तितुरा में शायर होके टोपी नहीं गाते उसको बोड़को बोलते हैं बुआ. आ, म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. अरे म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. आणि शक्तितुर्या शाहीर होऊन टोपी घालत नाही त्याला बोडक बोलतात. अरे इसको बोलते शेर. वय नाही कपाळावर आठ्या बघा, सवय नाही जावय ना कमरात लात घालतील. हे असले एकदा झाले ना लग्न, एकदा झाले लग्न कमरात लात घालतील आणि दात पाडून टाकतील. असं कुणाचं पण जावं हो नका, घटस्फोट होईल तुमचा. एक घेऊया गाणं. आपलं आलोय तर गाणं तर घ्यायलाच लागणार आहे आणि गाणं तर आपण बोलणारच आहे. आणि गाणं पहिलं घेऊ नका. पोरं फिरू देत, गाणं सुटतो. ड्यू ड्यू करते उचलून धरते, तर तुमच्या गण गणवळीची चाल देतो. आट्या बघा आट्या, असा एकदम म्हातारा माणूस असतो ना, बाबा इकडे ये, तुझ्या आयुष्यात मी तुला सांगतो काय आट्या असं दाखवणार प्रचंड ज्ञान आणि बाजूला कॅश गेलेलं सगळं. आणि गवळीची चाल देतो आणि हिंदी गाणं बोलून दाखवलं. आणि त्याच्या पुढचा त्याच्या पुढचा बायकोला लुगडं आणलं आणि पोलका कोण आणणार बुवा? असं करणार, बायकोला लुगडं आणल्यावर पोलका पण आणायचं असतं. आपण चाल दिली की तो भाग द्यायचा असतो. आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचं वय नाही. अरे माझं वय नसू नये पण तुझं वय आहे. पहिल्या बारीत एकेरी बोलले मला आणि वर सांगतात एमपीएससी सर बोललो आणि हातात धर तळी धर. हे असली भाषा यांची, अशी यांची भाषा. कोकण स्टार स्टार फिरले यांचं. टिव टिव करते उचलून धरते, आलं पैसं. Thank you. हा मान राखून मी बारी करेन, एकही आगाऊ शब्द नाही. पश्चिम विभाग विभागीय गवळी समाज मंडळचे नेते श्री आनंदजी भालेकर माऊली, राजू महाडिक माऊली, उद्योजक सुरेश चाचे, तु-, तुशांत पवार माऊली आणि जयवंत, जयवंत भाऊ आडनाव मला कळत नाही, कृपया सांगा. पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तुलाल, करशील तुझीच तुलाल,
तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल.
टिव टिव करते उचलून धरते, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड बंगाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तुलाल, किती करशील तुझीच तुलाल. त्याच्यानंतर यांचं किती उघड आहे, किती अज्ञान आहे. गण मी शास्त्रात गायला, गुराखाचा गण, गुराखाचा गण. यांच्या आजूबाजूला लय ज्ञानी आहेत, लय ज्ञानी आहेत, ते ज्ञान आज कळलं. ह्यांचं ठरवून आणलं काहीतरी चाल कठीण द्यायची, लांबोरे बोलायची की नाही, सेम टू सेम चाल दिलेली आहे. उद्या युट्यूबला सगळ्यांनी ऐका. आणि तरी पण आता करणार काय? आणि हिंदी चाल देऊन त्याच्यावर दोन शब्द लिहिता नाही आले आणि वर सांगणार तुमचं काही वय नाही मला शिकवायचं. नाही शिकवत, असं झाडाने राहावा. गण शास्त्राचा दिला कुठला, काठी घोंगडी घेऊन या साज, झाला गुराखी माझा गणराज. या चालीत तुम्ही शास्त्रातलाच गण द्यायला पाहिजे. याला म्हणतात अक्कल. आणि म्हशीच्या पोरग्याला बोलतात रेडको. इसको बोलते शाहीर. तिथल्या तिथंच टांगा पलटी घोडा परत, डिस्क्याव खटक्यावर जाग्यावर पलटी. लांबोरे बोलतो भेंडी सबके बोलते.
गुणाचे उदाहरण नाही होत. अरे भाषणात बोलायचंच नाही तरी पण बोलायचं घ्या आता. हा, अरे घुळ घुळ घुंगराची गाडी आली, अरे कितीही केला लपंडाव, ध्यानात आलाय हा बनाव. अशा आट्या बिट्या घालून तुमचं वय शिकायचं नाही. अरे नसून दे, तुम्ही शिका. हे आट्या पाहिल्या काढाय काय आहे, काय काय समाजाचं काय माहिती काय कुठली घुंगुळ घुंगर. कितीही केला लपंडाव, अरे ध्यानात आलाय बनाव, दादा खोटा आवाहा आणून फसवा ज्याला. हा मग वाजाला बिजाला बोलत नाही आहे, फसवा ज्याला. हा, अरे दादा खोटा आवा आणून फसवा ज्याला, सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला, सगळ्यांसमोर कापून नाक अरे नकटी केलंय तुला, सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला, सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. नकटीचा सुरपरंगाचा विषय, दोन गाणी शॉर्टकट मध्ये दोन फरमाईश आहेत. वाजे बुवा, तुम्हाला काही ज्ञान शिकवायला मी मोठा नाही, थांबा आधी पैसा. साळसकरांचा लाडका रॉकी पुन्हा वेरवलीकरांकडनं दोनशे एक रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद साळसकरांनो. आता मला दोन गाणी करून दे. तर वाजे बुवा, आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं. तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया एक तर त्याच्यात अटी वाढवा, प्रश्नाचे बाजू सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा. मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका. शक्ती तुरा दोन तीन तासाचा होऊन जातो. आपण गरीबाची पोरं, तुम्ही काय मी काय, आपल्याला संसार असतो, आपल्याला मुलं बाळ असतात. हे वाडवडिलांनी सांगितलंय, झाला तर नाच नाही तर नाश आहे. याला आपली लेकरं बाळ आहे, ही माझी लहान लहान पोरं आहेत, इथं लहान लहान पोरं आमची पण येतात. आपण एक चांगला संस्काराचा पायंडा घालूया. आज तुम्ही बारी तारतम्य बाळे बाळगून केलं, आगाऊ शब्द नाही, बायकोचं एक बोललात. आता मी जर बोललो बायकोवर तर लय लागत, पण आपण आहेत फरमाईश, लोक थांबलेत, चांगलं देऊया, देतो चांगलं. आलं फरमाईश मागची उदारी महाडिक माऊली घ्या. सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी, हो ही हिंदी कुणासाठी माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी. सांगा हो,
माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
सांगा हो सरकार कुणासाठी, सांगा हो सरकार कुणासाठी, हिंदी कुणासाठी, काळी तुमची आडकाठी. माझी
पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
शाहिराचं काम आहे समाज प्रबोधन करायचं आहे. मंडळी, विशेषतः माझ्या बहिणींना सांगतो, आपल्याकडे मोबाईल असतो, गुगल जीपे असतो, कुणी पण आपले मिस्टर बाईना पैसे, मैत्री पंधेरे, तुझं नाव मैत्री, व्हेरी नाईस, मैत्री पंधेरे बहिणीकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. तर हे ऑनलाईन फसायचं नाही. नवऱ्याला न सांगता कोणी मेसेज पाठवला, दहा हजार रुपये तुम्हाला चुकून आलेत, परत त्याच्यात दोन पाठवा, काय नाही पाठवायचा. पहिला नवऱ्याला फोन करायचा, अहो पैसे मागताय, देव काय नाही द्यायचा, एक रुपया द्यायचा नाही. या रमी सर्कल फमी सर्कल काय नसतं, कोण एक रुपया देत नाही फुकटचा. कोण अहो बारा रुपये तिकीट असलं बसचं तर दोन रुपये कंडक्टर सुटर असलं तर खाली उतरवतो, दोन रुपयाचा पण विषय. त्याच्यामुळे फसायचं नाही, आपण कष्ट करे. शब्द ऐकून घ्या, कुणालाच फसायचं नाही. देती आमिष लालच. हा वाजे बुवा, मी तुम्हाला शिकवत नाही, पण शाहीर हा ज्याप्रमाणे मगाशी म्हणाले सूत्रसंचालक की समाजाचा आरसा असतो, मग तुमचं हे जावय बिवय म्हणण्यापेक्षा एखादा समाज प्रबोधनाचं गाणं द्यायला पाहिजे होतं. कोकण स्टार हे आट्या बिट्या बघितल्या हो काय कसली? हा, यांची आटी म्हणून कायमची आता लक्षात राहील. देती आमिष लालच, आधी वाटत लय गोड, ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
देती आमिष लालच, देती आमिष लालच, आधी वाटत लय गोड,
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड, ऑनलाईनच्या येल दादा वाढलंय र थोडं.
दोन मिनिटं, नवीन नवीन पोरं झाले पाहिजेत. दोन शब्द गातोय. शाहीर वाजे बुवा, आरतीला या, आरती करूया लगेच.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून.